News 81, बात वही जो सच हो.
नमस्कार, न्यूज 81वर आपलं सर्वांचं स्वागत. मी Ajay Tigaonkar आज शुक्रवार 26 एप्रिल 2024, लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्याचं आज मतदान होतं.
आणि मी प्रतीक्षा.
ताजे अपडेट्सनुसार आज वर्धा जिल्ह्यामध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 56.67% मतदान झालं. जिल्ह्यातील जे 6 विधानसभा क्षेत्र होते त्यातील धामणगाव येथे सायंकाळी 5 वाजता जे निवडणूक आयोगाकडून जे न्यूज 81ला अपडेट प्राप्त झाले त्या अनुषंगानं 53.58% मतदान झालं. मोर्शी विधानसभा क्षेत्रामध्ये जे मतदान झालं ते 57.60% मतदान झालं. आर्वीमध्ये बऱ्यापैकी म्हणजे चांगलं मतदान झालं, ते म्हणजे टक्केवारी जी होती ती 60.85% होती. तर देवळी या विधानसभा मतदान क्षेत्रामध्ये 57.11% मतदान झालं. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये 55.48% मतदान झालं. तर वर्धा या विधानसभा क्षेत्रामध्ये 56.6% मतदान झाले. एकूणच 6 विधानसभा क्षेत्रामध्ये जी आज सकाळी 7 वाजतापासून जे काही मतदानाला सुरुवात झालेली होती ती सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे मतदानाची टक्केवारी जी ठरली 56.67% मतदानाची टक्केवारी ठरलेली आहे. मागच्या वर्षी 61% मतदारांनी आपला हक्क बजावला होता. आता एक तासमध्ये ही जी काउंट झालेली असेल, जे मतदान झालेलं असेल, या मतदानाची टक्केवारी आमच्याकडे येणे अजून अपेक्षित आहे आणि ती आल्याच्यानंतर आम्ही ताजे अपडेट्स आपल्याला देऊ. आता मी प्रतीक्षाला सांगतो की आज दिवसभरामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या असेल या घडामोडीचा एक सविस्तर वृत्तांत वर्धेमध्ये आम्ही थेट लाईव्ह अपडेट तुम्हाला देणार आहोत. त्याच्यामध्ये जे काही घडलेलं आहे वर्धेमध्ये, ज्या कोणी कोणी मतदान केलं, काय मतदान केलं, कोणी न्यूज 81शी संवाद केला, हे थेट अपडेट मी प्रतीक्षाकडे करतो. प्रतीक्षा.
नक्कीच सर. वर्धा जिल्ह्यात आज सकाळी 5:30 वाजता जिल्हा निवडणूक अधिकारी तथा वर्धा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केसरीमल इथल्या पोलिंग बूथचा आढावा घेतला. त्यांनी तरुणांना, स्त्रियांना, ज्येष्ठ नागरिकांना तसेच दिव्यांगांना मतदान करण्याचे आवाहन केले.
आज सकाळी 5:30 वाजताच सर्व ठिकाणी मॉक पोल सक्सेसफुली सुरू झालेला आहे. त्याचे रिपोर्ट्स माझ्याकडे सगळे येत आहेत आणि आज मी या केसरीमलच्या प्रांगणात जे आपले मतदान केंद्र आहे तिथं व्हिजिट केली. सर्व ठिकाणी स्मूथ पॉलिटिकल जे आपले एजंट्स आहेत त्या सगळ्यांच्या उपस्थितीत मॉक पोल घेतलेला आहे आणि सगळी सिस्टीम आमची सज्ज आहे.
जिल्ह्यात सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सध्या उन्हाची काहिली बघता मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी केली होती.
सोबतच देवळी येथे सकाळपासूनच लोकांनी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर गर्दी केलेली दिसून आलेली आहे. तर खासदार रामदास तडस यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. हिंगणघाट समुद्रपूर विधानसभेचे आमदार समीर कुणावार यांनी आपल्या कुटुंबियांसोबत मतदानाचा हक्क बजावला. सामान्य नागरिकांमध्येही मतदान करण्यासाठी विशेष उत्साह यावेळेस पाहायला मिळाला. विशेष म्हणजे नवरदेवाने बोहल्यावर चढायच्या आधी नवीन जीवनाची सुरुवात करण्याअगोदर आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मौजा वेटाळा, तालुका धामणगाव रेल्वे येथे नवरदेव गौरव डाहे हे आपल्या आई रुखमा बाबूराव डाहे व वडील बाबूराव डाहे असे सहकुटुंब मतदान करायला आले होते. मौजा दहेगाव मुस्तफा भाग क्रमांक 230 जिल्हा परिषद शाळा मतदार नाव धनराज वासुदेव मुडे यांनी स्वतः नवरदेव असताना नवीन जीवनाची सुरुवात करण्याअगोदर मतदानाचा हक्क बजावला. अमोल मारोतराव मांढरे यांनी देवळी विधानसभा मतदारसंघासाठी आपले मतदान केले. तरुणांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी पोलिंग बूथवर मतदान माझा अधिकार, चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया असे सेल्फी पॉईंट्स देखील उभारण्यात आले. वर्धेचे नवभारत अध्यापक विद्यालय रामनगर वर्धा येथे डाएटचे प्राचार्य मंगेश घोगरे व पर्यवेक्षक मंगेश गिरडे यांनी नवीन मतदारांचे पुष्प देऊन स्वागत केले. माता यांनी आपल्या चिमुकलांसोबत येऊन मतदान केले. तसेच दिव्यांगांनी सुद्धा मतदानाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. वर्धेकरांच्या मनात घर केलेल्या राज्यातील प्रसिद्ध रेडिओ वर्धा 90.8 FMच्या CEO Shrimati Mangala Tigaonkar यांनी मतदान करण्याचं जनतेला आवाहन करताना त्या म्हणाल्या,
मी सौ मंगला Ajay Tigaonkar. मी माझ्या मतदानाचा अधिकार बजावला आहे. तसाच तुम्ही सुद्धा आपला हा राष्ट्रीय अधिकार आहे, हक्क आहे आणि तो प्रत्येकाने बजावावा ही मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
वर्धा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यपालन अधिकारी रोहन घुगे यांनीसुद्धा आज आपल्या मतदानाचा हक्क बजावला. बोरगाव मॉडेल हायस्कूल मतदान केंद्र 08 वर्धा लोकसभा मतदारसंघात मतदानासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी इथे होताना दिसली. चांदूर रेल्वे ते एक आगळी वेगळी गुलाबी थीम, ती तिचे मतदान केंद्र, ती आई, ती बहीण, ती सखी, ती प्रिया, ती अन्नपूर्णा, ती सरस्वती, तीच भुवनी दुर्गा करी दुष्टांचा संहार या पद्धतीनं या ठिकाणी एक वेगळी थीम लावण्यात आली होती. अत्यंत आकर्षक अशी थीम त्या ठिकाणी निदर्शनास आली. वर्धेच्या सावंगी मेघे येथेही बूथ केंद्रावर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची गर्दी निदर्शनास आली. न्यूज 81ने वर्धेच्या काही मतदान बूथ केंद्रावर जाऊन तिथली पाहणी केली आणि ज्या ज्या लोकांशी संवाद करता आला तिचा संवाद केला. स्थानिक चित्तरंजन दास प्राथमिक शाळा या बूथ केंद्रावर लोकसभेचे जे आघाडीचे उमेदवार आहे अमर काळे यांनी थेट न्यूज 81शी संवाद करताना ते काय म्हणाले? कसं आहे लोकांचा उत्सव आजचा जो मतदानाचा तो टक्केवारी दिसते, त्यांना कसं वाटतं तुम्हाला?
टक्केवारी खूप आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये लोकसभेच्या करता इतक्या सकाळपासून लाईन लागलेल्या मी माझ्या आयुष्यात तर नाही पाहिलं. मी फर्स्ट टाईम बघतो आहे.
नगरपरिषद असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, आमदारकी असेल, त्यावेळेला लोकांच्या लाईन लागताना मी बघितल्या आहे, सकाळपासून लागतात. पण खासदारकीच्या निवडणुकीमध्ये इतक्या सकाळपासून लोकांच्या, म्हणजे सकाळी 7 वाजता मी जेव्हा सकाळी बूथवर गेलो तर मोठ्या लाईन्स तिथे लागलेल्या होत्या.
अशाच ताज्या घडामोडी ऐकण्यासाठी news AT1 या न्यूज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.
news 81, बात वही जो सच हो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
news 81, बात वही जो सच हो.